काय आणू मिळून खायला?
काय आणायचं?
गाजर आणू दे ना, गाजर रानातली.
चिकन मास काय तर आणायचं नवीन.
हे, चिकन खाते ती काय?
हा?
त्या गोष्टीतल्या म्हणजे गाजर खाली म्हणजे कणकीत ठेवायला म्हणजे लाल भडक मिळवणी दिसली पाहिजे नुसती कडक.
हा, कडक. तुम्हाला काय आणू वाटत नाही, जीव वाटत नाही. काय माणूस आलंय म्हणायचं नाही, काय आणू ग, काय देऊ ग. हा, नुसतीच माझी मिहुनी माझी मिहुनी करायचं काय?
मग काय असत? आता मी आणलं काय, तू आणलं काय, वेगळं फिर आहे का?
तसं नसतं, तसं कसं?
तसं कसं म्हणजे?
तसं नसतं.
ही ताईनं मासं आणले तर तुम्ही मटण आणा जाऊन शिना.
हा.
बहिणीनं माझ्या जाऊन माझ्यासाठी आणलंय.
बहीण आणलं वय?
हा.
हक्क बहीण तुझी.
हा.
लागली सांगायला.
बहिणीनं माझ्यासाठी आणलंय जाऊन शिना. तुम्ही आणा बरं जाऊन मटण आता बोकडाचं. आणताय का नाही?
ओके.
हा, असं पाहिजे. आणि तुम्ही सारखं सारखं ताईला असं का बोलता हो?
कसं?
आ?
कसं?
सारखं टोचून टोचून बोलता.
आणि कुठं डसूया मायापाशी टोकायला?
आ? सुया कशा नाही त्या शब्दाच्या आहेत की बाण हाणता या.
गाडीचं काम
आता कुठं धनुष्य कुठं टसूया?
गाडीचं काम करायला नग, काय नग.
आ?
त्याला का बहिणी बहिणी म्हणून लागायला काय माणसाला ताप द्यायला उगा.
तुम्ही हायच तसलं.
आ?
तिकडं ती तसलं आणि इथं हे असलं.
लागली सांगायला लागली.
अगं सगळी तसलीच या का माळाचा म्हणीन वावायला नाही तर कोणी.
असली जायती ग सगळी, काय करायचं?
तसलीच आहे ती सगळी, काय करायचं?
काय बोलून आणि सांगून उपयोग नाही.
हा, हा.
बर कर तर मित्रांनो, हो का बहिणीनं माझ्या हो का मासं केले तर या या खायला. आलीपासनं तिला चेन पड नाही. हो का, आहे का? हो का कसलं केलं ते. नदी तर आहे हो का, इथं दारातच आहे. हो का, आहे का? जाणे ना आणणे. दाजी बसले तर द्राक्षे खात. येताना द्राक्षण केळं आणली ती वा, दुसरं काय नाही. केळं खावा.
वेळ नाही बाबा.
द्राक्षी खावा.
द्राक्षे खावा मग.
खोकला येऊ दे.
येऊ द्या आला तर काय होतंय त्याला? एकच हंगाम असतो काय, दोन दोन असतंय वितावा. मित्रांनो, आल्यापासून काय नाही बघा, रिलॅक्स आहे, नो टेन्शन, कोणाचं टेन्शन नाही, काय नाही. दाजी ताय खेळून हसून हाय ती. बाहेर पोरग पण हाय, विष्णू बाळा. म्हणजे ताईच्या पोराचं नाव विष्णू आहे, मग त्याला मी विष्णू बाळाच म्हणते. अहो ही लागली करायला. कसं आहे, कसं आहे नदीचा मासा बघा.
मोठी मोठी खांडोळी तर काय बारकी येते का बघा. ही कसलं खांडोळा आहे का, कसं आहे कसं आहे. आता हिथं अजून ही हवा ही ठेवलंय, हिथं अजून ही केलंय आणि ही माझ्यासाठी आहे दाजी. ह्यात जर वाटणी घातली फिटली तर काय खरं नाही आव.
वाची.
आज काय ते?
आ
हो.
नव वाट
काट काट तू खाय, बाकी मला दे.
बर काट मी खाऊ काय?
हा.
चालतंय. मी काट काय करते माहित आहे? मासकांड मासकांड खातीन, काट तुम्हाला देते.
नाही ना, काट काट तू खान, बाकी मला ती मास्टर आपलं.
काटत काय आहे सांग बरं. येत आहे ते गं काट खा म्हणते आता या.
का हो, काट खाते ती काय?
मग
तुम्ही खावाय काट, माझ्या बहिणीला काट चारताय काय?
मग
बघत आहे कसं बोलते आता या. आ
तुम्ही खावाय काट, तुम्हाला जात नाही का काय?
काय म्हातारा माणूस आहे.
कशाचं म्हातारा माणूस आहे?
काट नरड्याला अडकतात म्हाताऱ्या माणसाच्या.
होय तर काय
मग काय असतं, तो खोकला फिकला आला मग कोणा तुम्ही म्हणा, "हा, नाही त्या मानकुटात कुठ्या म्हणायचा कोणाला."
आणि तुम्ही हाणू द्या चला मानकोट्यात बोक्या.
हा नाही म्हणा, तुम्ही बहिणी बहिणी म्हणल्यावर आमचं काय चालतंय?
होय का ताय? हा होय होय, तसं कशी हाणते ती या?
कसं हाणू ग, कसं हाणू दे?
आजपर्यंत हाणलं ना, आताच हाणते ती काय? होय.
तुम्ही आम्हाला हे करून टाकता की इथं नदी आहे नदी कवानाकच तुम्हाला हाणल्यावर आम्ही आम्हाला कुठं राहायचं आहे तुम्हाला हाणून?
हा कवा नकाच.
त्याच्यासाठी बहीण तो बोलवून घेतली काय भांडण करायला माझ्या संग.
अगं ताय ह्यांना सुनकू सोडायचं नाही. ताय मी
त्यांना का
हा
तुला सांगते, सुनकू सोडायचं नाही ह्यांना.
त्यांना कशाला सुंक सोडायचं आहे?
हा सारखं लय भावाची कड वाढते, लय भावाची कड वाढते, ते गुणाचा भाव तुमचा. होय साडू.
बघा तुम्ही बरं आहे की
हा तुम्ही पण तसलंच आहे साडू सारखं. साडू साडूचा मेळ लागलाय चांगला.
गप बशीन गैरी व्हायची तुम्ही.
होय तुम्ही लय
आहा हळूच बहिणीनं बहिणीला घेतली फोन करून बोलवून काय का?
का हो, तुम्हाला वाईट वाटायला लागलं काय? वाईट वाटायला लागलं काय तुम्हाला?
हा दाजी असा करतो, दाजी तसा करतो, दाजी असा
का तुम्हाला वाईट वाटायला?
मग मी सांगितलं, मला जे त्रास आहे ते माझ्या बहिणीला मी सांगितलं.
आमच्या गोष्टी
माझी मोठी मग हाय, तुम्हाला माहित आहे का काय हाय?
कशा त्रास आहे, कशा त्रास आहे, कशा त्रास आहे तुम्हाला?
येऊन रोज पिऊन रोळत लोळत येतो या.
करते खाते तिला काय लेखाची पगार आहे, माझे 4 रुपये कुठले तर दोन आणतोय, करते ती खाते ती.
हा तुमचं हाय की, तुमचं हाय की,
तिचं तिचं
हा
माझं सांगते मी तुम्हाला.
भांडण आहे ती सांगते.
तुमचं हाय की, तर चांगलं आहे की तुमचं, माझं सांगते मी. आ मग माझा लोक कमवून आणतोय म्हणून खाताय तुम्ही.
मग
सर्वेसला माझा लोक आहे म्हणून शिना.
6 महिने कुठं कामाला नाही तर धंद्याला नाही तर असंच आहे इथं पोराच्या जीवावर
हा मग
अगं उन्हाळा आहे कसला,
कोणच नाही, कोणच नाही.
उन्हाळा हाय, काय होतंय उन्हात काम केली म्हणून शिना? मी कशी करते?
घाम आता सावलीला बसतो तरी घाम आला माणसाला.
सावलीला बसून घाम येतो इथं बसू बसून तायला टोचू टोचून बोलायचं अजून.
लय
नाही बाबा,
आ होय ती बोलत नाही का बसून ऐकून घेते म्हणून गरीब आहे म्हणून काय?
लय कुठून बोलायचं तो.
आबाळ्या खाली गरीब कोण आहे का आता?
तर तेवढं कसं येतं बोलायला?
लागलं सांगायला
बोलू देता का कोणाशीनला? आ मोठा आहे म्हणून ग बसायचंय.
उगा आता घडीभर तू आहेत म्हणून गप बसली असेल.
तर होय का ताई, बघ कसं बोलते आता या.
कशाला बोलती बाया मी? मला बोलल्यावर इथं नदी नाही का जवळ?
जवळ.
कोण नाही माझं इथं, आय का बाप का भाव.
काय स्व काळजी करायचं नाही, मला फोन करतो. काय म्हणतात आणि काय करते ते बघती मग मी परत.
कोण नाही इथं त्यांना हे करायला, आपल्याला कशी ही करते तशी.
अगं आपलं मागं पुढं म्हणजे वेळेला बघत नाही ती कोण, म्हणून तरी फायदा घ्यायची ती सगळी आपला ग.
हा.
आपलं वेळेला बघा येत नाही ती कोण, त्यामुळं.
हो.
आता जर डोळ्याच नाही तर बघायला तर काय बघावं?
नाही डोळा हाय तर पण डोळं होऊन आंधळं व्हावं लागतंय.
आंधळ हो.
मग
डोळा हाय तर घे, डोळा होऊन आंधळं व्हावं लागतंय.
मग कशी म्हणते बघायला नाही, बघायला नाही तू कोणी, बघायला नाही तू कोणी
जावायचीच कडवडावं लागती या. नव जावायचीच कडवडावं लागती या, का तर काय इलाज नाही.
आम्हाला आम्हाला उलट ती म्हणते ती तुम्ही ग बसत जावा.
आ हा
म्हणते ती होय.
जावाय हे तर त्यांचं वर हाय तर शेंड असू द्या.
जावायांचं लय हाय ती.
तुला फायदा घ्यायचं मग मग तर घ्यायचं.
मग तू लय जोर येतोय, तू तू लय जोर येतोय.
लय जोरात.
हा तू तू लय जोर येतो ग. काय करायचं, असू दे, आलेलं दिवसाला पाठ द्यायचं, काय करायचं. तर माशाचं कालवून आपलं खाऊया, निवांत बसूया, नका या दाजीच्या नादी लागायला. दाजी काय टोचून बोलायचं बंद होत नाही तर का झालंय गप अगं, गप बसले तर की काय बोलणार ते आता.
आता काय बोलू तुम्ही दोघींच्या मधात?
मग
आता भ्याय लागला असत्याला तुम्ही
हा,
आता
आलो म्हणून, तू आली मेहुणी म्हणून.
तुम्ही कारवा करायला दोघी दोघीकडे म्हणल्यावर काय करायचं मग आता?
हा, मेहुणी आली आता काय तर करेल ही दोघी बा, मला काय तर करते आता.
हा अगं ताय, ही बेणारी माणसं नव्हती ग ताय, ही बेणारी माणसं नव्हती.
नाही.
आता तुम्ही म्हणता आम्ही बघतो बघतो, आम्ही दोघी जण हाय.
मी गं बस.
नाही नाही, आता बघायचंच आहे, इथनं पुढं बघायचंच आहे.
आता काय करायचं मग?
गं बसायचं काय काम आहे?
आधीच भेलेलं गाव आहे काय?
आ आधीच काय
गं बसायचं काय सारखं कुठवर का बसायचं?
त्यांना काय वाटतंय, आपलं कोण आपल्याला कोण विचारणार नाही, आपण काय जर केलं तर आपण काय पण करूया.
अरे तुम्हाला कोण विचारायचा आहे?
आ हा
आरसा कंगवा घ्यायचा, विचारायचं, विचारणार. तुम्हाला कोण विचारायचं आहे?
अय बघ बघ ताय कसं बोलते ते बघ, कसं विचारणार विचारणार, आरसा कंगवा घेऊन तुमची तुम्ही विचारा म्हण. कसं आहे आवर तुम हा
तुम्ही विचारताय का? आम्हाला मस्त आहे देवाने हात दिल्या ते तुम्ही
आमच्या आम्ही विचारतोय की.
आता तुम्ही म्हणता विचारणार कोण आहे का नाही.
आमच्या.
होय होय, लय शान आहे बघा तुम्ही.